प्रिय आई, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आई म्हणून घडताना तुझ्या प्रत्येक कष्टाची जाणीव होत आहे. मुलांना वाढवणं हे फक्त त्यांना मोठं करणं नाही, त्यांचं व्यक्तिमत्व घडवणं, त्यांना योग्य संस्कार देणे, चांगला माणूस बनवणं आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्याचा पाया घालणं आहे. आम्ही जे आहोत ते तुझ्यामुळे घडू शकलो. तू आम्हाला केवळ शाळेतील शिक्षणच नाही, तर जीवनातील लागणाऱ्या प्रत्येक गोष्टींचा शिक्षण दिलंस. इमानदारी, मेहनत, आदर आणि प्रामाणिकपणा तुझ्या प्रत्येक शब्दात आणि कृतीतून आम्हाला माणूस म्हणून जगायला शिकवलंस. कधी घर सांभाळलंस, बाहेरच्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या, कधी आमच्यासोबत खेळायचं तर कधी अभ्यास घ्यायचा, तर कधी आम्हाला समजून घेत आपलं समाधान बाजूला ठेवून आपल्या भावनांचा आधार द्यायचा आणि सोबतच तुझ्या शिक्षकी पेशाचा जॉब, हे सगळं सहजतेने केलंस. आम्हाला नीतिमूल्य शिकवताना प्रेम, त्याग आणि संयमाची व्याख्या जगवून दिलीस. प्रत्येक परिस्थितीत कुटुंबाला एकत्र ठेवणं, अडचणींमध्ये आम्हाला मानसिक आधार देणं आणि कोणत्याही कठीण प्रसंगी सकारात्मक राहणं यासाठी तुझं योगदान खूप मोलाचं आणि आधाराचं असतं. तू आईसोबतच आमची गुरु, मार्गदर्शक आणि प्रेरणा आहेस, आजही आहेस. आज मला वाटतं की तुझं कर्तृत्व शब्दांमध्ये सांगणं कठीणच आहे. तू आमचं नुसतं पालनपोषण केलं नाहीस, तर आमच्या हृदयामध्ये संस्कार आणि स्वप्न रुजवलंस. तुझ्या प्रत्येक कष्टाची आणि कधी न संपणाऱ्या प्रेमाची धन्यवाद देण्यासाठी शब्दही अपुरे आहेत. तुझ्या आयुष्याचा प्रत्येक क्षण आनंदाने, आरोग्याने आणि समाधानाने भरलेला असावा हीच माझी मनापासून प्रार्थना. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आई. तुझं जीवन दीर्घ, निरोगी आणि स्वामीजींच्या म्हणजेच गुरूंच्या आशीर्वादाने परिपूर्ण असू दे. तुझी लेक कल्याणी.